नमस्कार मित्र, स्वागत आहे आपलं Datta Chevle Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र, कालच राज्याचा अर्थसंकल्प जाहीर करण्यात आला आणि त्यामध्ये एक नवीन योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. त्याचं नाव तुम्ही ऐकलंच असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या नावाने एक नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. आपण पाहतो की आता विधानसभेचं इलेक्शन तोंडावरती आलेलं आहे आणि अशातच ही जी काही घोषणा करण्यात आली याची अंमलबजावणी लवकरात लवकर करून घेण्याची कोशिश ही सरकारमार्फत नक्कीच केली जाणार आहे. त्यामुळं अगदी कमी वेळात म्हणजे पंधरा दिवसातच या योजनेसाठी तुम्हाला अर्ज मागवले जातील. मग नेमकं आपण पाहूया की एवढ्या अल्पकालामध्ये जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर कोण कोण पात्र असणार आहेत या योजनेसाठी, त्या योजनेसाठी कागदपत्र काय काय लागणार आहे, किती शुल्क लागणार आहे, कोणत्या ठिकाणी जाऊन अर्ज करायचा आहे, किती टप्प्यामध्ये अर्ज केला जातो, या सर्व गोष्टीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्हाला अशीच सरकारी योजनेबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे, तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून पुढं जे काही येणारी माहिती असेल किंवा त्याशी निगडीत अशाच काही सरकारी योजनेची माहिती तुम्हाला एकत्र उपलब्ध होईल. चला तर मग माहितीला सुरुवात करूया.
मी तुम्हाला माझ्या स्क्रीनवरती घेऊन जातोय. आपण जी आर थोडक्यात समजून घेऊया. कालच्या तारखेतला हा जी आर आहे अठ्ठावीस जूनचा, ज्यामध्ये की एक नवीन योजना म्हणजे महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला सुरू करण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. मग आता या योजनेचे उद्देश काय आहेत? तुम्हाला एक साधारण उद्देश म्हणजे आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे, महिलांसाठी मुलींना पुरेशी सोयी सुविधा उपलब्ध करून देणं, महिला स्वावलंबीकरण आणि आत्मनिर्भर करणं या सगळ्या योजनेचे उद्दिष्ट आहेत. त्यासोबतच योजनेचे स्वरूप काय आहे की पात्र महिलांना दर महिन्याला काय होणार आहे, त्यांच्या स्वतःच्या आधार लिंक जे काही खातं असणार आहे त्याच्यावरती डीबीटीनं पैसे येणार आहेत दर महिना पंधराशे रुपये. म्हणजे आता कुठंच तुम्हाला जाऊन पैसे काढायची गरज नाही, डायरेक्ट तुमच्या खात्यावरती पैसे येणार. त्यासोबतच जर तुम्हाला दुसरं कुठल्या शासनाचा लाभ मिळत असेल आणि पंधराशे रुपयेपेक्षा जास्त महिन्याला जर कमी असेल तरी तुम्हाला यामध्ये पात्र करण्यात येणार आहे. आता योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत? लाभार्थीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की राज्यातील एकवीस ते साठ वर्षातील वयोगटातील विवाहित, त्यामध्ये कोण कोण आहेत, विवाहित आहेत, विधवा आहेत, घटस्फोटित आहेत, परिधार महिला आहेत, ज्या की यामध्ये पात्र असणार आहेत. तर या योजनेची पात्रता काय असेल, तुम्हाला कोणकोणते कागदपत्र म्हणजे तुम्ही पात्र आहात का कसं कळणार? सर्वप्रथम तुम्हाला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे, म्हणजे रहिवाशाचा पुरावा. त्यासोबतच राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला असाल तर त्याबद्दलही पुरावा देणं गरजेचं आहे. तुमचं वय, वयाची मर्यादा आहे एकवीस ते जास्तीत जास्त साठ वर्ष. त्यानंतर योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे गरजेचं आहे आणि तुमच्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. आता अपात्र कोण आहेत, आपण पात्रता पाहिली, त्यासोबतच अपात्र कोण आहेत ते पाहूया. ज्यांचं कुटुंबाचं एकत्रित उत्पन्न, बघा हे महत्त्वाचं आहे, एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे. आता हे तर सर्वसाधारण लोकांचं राहणारच आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजे जे इन्कम टॅक्स रिटर्न्स फाईल करतात अशा कुटुंबातले तुमच्यापैकी कोणी जरी व्यक्ती असेल, तुमचे पती असतील, भाऊ असेल, सॉरी पती असतील तर तुम्हाला या योजनेत भाग घेता येणार नाही. त्याच्यानंतर कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी, सरकारी भरती जर कुणी असेल सरकारी नोकरी पदावरती कुठल्या निवृत्त झालेले जरी असतील, निवृत्त वेतन जरी घेत असतील तरी तुम्ही पात्र राहणार नाहीत. त्यानंतर महिलेने शासनाच्या इतर इतर विभागात राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेअंतर्गत म्हणजे पंधराशे पेक्षा जास्त लाभ घेत असतील, म्हणजे दर महिन्याला पंधराशे पेक्षा जास्त कुठल्या दुसऱ्या योजनेतनं, म्हणजे जसं विधवा आहेत तर त्यांना जर वेगळा लाभ मिळत असेल, विधवाचं पेन्शन मिळत असेल तर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आता ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार असतील किंवा आणखीन कुठल्या कॉर्पोरेशनमध्ये सहभागी असतील, तुमच्याकडे वाहनं नसावी, ज्यांच्याकडे वाहने असतील, आता ट्रॅक्टर वगळण्यात आलेला आहे, असेही अपात्र ठरण्यात येणार आहेत. आता सदर योजनेतील लाभ मिळवण्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणं गरजेचं आहे. आता कागदपत्र कोणकोणते आहेत, यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे, त्यासाठी सुरुवातीला सगळ्यात प्रथम तुमचा आधार कार्ड लागेल, त्यानंतर रहिवासाचं प्रमाणपत्र तुमचं राहणार आहे, त्यानंतर तुमचं उत्पन्नाचा दाखला ज्यामध्ये की वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे, बँक खातं लागणारच आहे, passport size photo, ration card लागणार आहे, अटी व शर्तीचं पालन करण्यासाठी हमीपत्र एक जमा करावं लागणार आहे. म्हणजे असे काही साधारणतः साधे सोपे कागदपत्र आहेत. आता लाभार्थ्याची निवड कोण करणार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं सगळं काय खापर हे अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्रवाले, ग्रामपंचायत ग्रामसेवक यांच्याकडे हे ठोकवण्यात आलेलं आहे. आता ही कार्यपद्धती वगैरे बघण्यापेक्षा आपण लवकरात लवकर पाहून घेऊया की याचा अर्ज करण्यासाठी लाभार्थ्याची रक्कम ही प्रत्येक महिन्याला देण्यात येणार आहे. तर टायमिंग्स काय काय आहेत, यामध्ये जे काही तारखा आहेत. आता अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात जी एक जुलै दोन हजार चोवीस पासून होणार आहे. अर्ज प्राप्त करण्याची शेवटचा दिनांक म्हणजे पंधरा जुलै आहे, म्हणजे तुमच्याकडे फक्त पंधरा दिवस अर्ज करण्यासाठी आहेत. त्यानंतर त्यामध्ये जर काही त्रुटी निघाली असेल तात्पुरती यादी प्रकाशित करण्यात येईल, म्हणजे एक टेम्पररी लिस्ट लागेल, त्यामध्ये जर काही त्रुटी असतील तर तुम्ही त्या त्रुटीची पूर्तता सोळा ते वीस जुलैमध्ये करू शकता. आणि जर काही तक्रार न हरकत याचा कालावधी म्हणजे वीस ते तीस जुलैमध्ये तुम्हाला न हरकत काय काय जर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर अंतिम यादी ही एक ऑगस्टला, म्हणजे तुम्हाला एक ऑगस्टला म्हणजे पुढच्या महिन्याच्या त्याच्या पुढच्या महिन्याच्या एक तारखेला तुमचं लाभार्थ्याची यादी घोषित होणार आहे. दहा ऑगस्टला तुम्हाला बँकेमध्ये ई के वाय सी करणं गरजेचं आहे. आता हा काय प्रकार आहे याबद्दलही डिटेल माहिती अद्याप केण्यात आलेली नाही आहे, ती आपण लवकरच घेऊन समजून सांगण्याचा प्रयत्न करूया. लाभार्थीचे निधी हस्तांतरीकरण म्हणजे चौदा ऑगस्टला, पंधरा ऑगस्टच्या अगोदर पैसा वितरण तुमच्या खात्यावर होणार. त्यानंतर प्रत्येक महिन्याला पंधरा तारखेला पैसे मिळणार आहेत. तर या मध्ये काय काय बदल होतील ते वेळोवेळी बदल करण्यात येतील. तर अशा प्रकारे एकदम कमी वेळात अशा मोठ्या योजनेची घोषणा करून त्याची अंमलबजावणी करण्याची जी काही घाई सरकारला लागलेली आहे ते समजू शकतो आपण. कारण विधानसभाची जी आचारसंहिता आहे, आचारसंहिता लागण्याच्या अगोदर जे काही घोषणा केलेल्या आहेत अर्थसंकल्पामध्ये त्याची अंमलबजावणी कुठेतरी सुरुवात झाली आहे. एखादा जरी हप्ता जरी तुमच्या खात्यावरती पडला तर त्याचा कुठेतरी चांगला परिणाम विधानसभेच्या मतदानामध्ये होईल अशी अपेक्षा आहे. असो बाळगूया. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण स्वतः ते बरेचसे फॉर्म भरतोय, कारण मी स्वतः सेता सेतू सुविधा केंद्र चालक आहे आणि ते फॉर्म आपण भरणार आहोत. त्याबद्दल काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.